छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. Republican Party of India
इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा
नेते रामदासजी आठवले साहेबांचा, सीमा सीमाताई रामदास आठवलेंचा
विजय, सीमाताई आठवलेंचा
विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया
इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा
नेते रामदासजी आठवले साहेबांचा, सीमा सीमाताई रामदास आठवले.
नमस्कार, मी गोवर्धन मांडवकर, पिंपरी चिंचवड वाहतूक आघाडीचा उपाध्यक्ष म्हणून आज मी तुमच्याशी बोलत आहे. अतिशय आनंदाची गोष्ट अशी की अजीजभाई शेख यांनी आम्हाला इथं ह्या अ, पदासाठी उपकृत केलंय. त्याचबरोबर आमच्या तबस्सुम मॅडम त्यांना सुद्धा एक मोठी पोस्ट देऊन त्यांना कार्यान्वित केलंय. त्यांच्या ह्या कार्यामुळं आज या मोठ्या अशा अजमेरासारख्या सोसायटीमध्ये एक अतिशय सुंदर असं ऑफिस आपण इथं तयार केलेलं आहे. तर ह्याच्या सगळं श्रेय मी आमचे महाराष्ट्र अं, महाराष्ट्राचे अध्यक्ष अजितभाई शेख यांना मी देतो. सर्वांनी आज त्यांच्या त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. अशीच आमची महिला आघाडी अतिशय सुंदर असं हे काम करत आहे. कुठेही महिलांचे काही प्रॉब्लेम असतील किंवा महिलांना वाहतूक करताना किंवा गाड्या चालवताना जो काही त्रास होतो, त्या त्रासासाठी ही महिला आघाडी, वाहतूक महिला आघाडी नेहमी सदैव तत्पर राहणार आहे, असं त्यांनी आम्हाला या कार्यक्रमातून आम्हाला सांगितलेलं आहे. असे नेहमीचे कार्यक्रम या वार्डात अतिशय सुंदर असा आहे अजमेरा कॉलनीमध्ये इथं या ऑफिसच्या माध्यमातून पुढे चालू राहणार आहेत. त्याचबरोबर आ- मी पुढील बोलण्यासाठी मी अजित भाईला विनंती करतो की पुढील मार्गदर्शन त्यांनी करायचंय.
पहिले प्रथम जय श्रीराम, सलाम अलैकुम, जय भीम, नमस्कार, जय संविधान. नेहमी मी बो बोलत राहतो, आबाळाची आम्ही लेकरे, काळी माती आई, जात वेगळी नाही आम्हा, धर्म वेगळा नाही, संत वेगळा नाही आम्हा, पंथ वेगळा नाही, आबाळ आम्हा एकच ठावे, घाम गाळून काम करावे, या विचाराचे आम्ही सगळे लेकरे. आणि जेव्हा आमच्या मिनिस्टर रामदासजी आठवले साहेबांनी ज्या पद्धतीने आदेश दिला आम्हाला आणि सीमाताई आठवले जे राष्ट्रीय नेते, त्यांनी आदेश दिलं या महाराष्ट्रामध्ये आपल्याला सर्वांना घेऊन या महाराष्ट्रामध्ये जे जे प्रश्न गोरगरिबांचे असन त्यांचे प्रश्न सोडवायचं काम आपल्याला करायचंय. त्यासाठी मला आनंद या गोष्टीचं वाटतं, ज्या पद्धतीने आठवले साहेबांनी मला विश्वासाने जी जबाबदारी दिली या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर माझं काम आता गुजरातमध्ये, आसाममध्ये, दिल्ली, नोएडा सगळ्या ठिकाणी युनियन आहे माझी. चांगल्या पद्धतीने काम करत असताना लोक कधी नाराज होत नाही. सगळ्या समाज आपल्या पार्टीला जोडले गेलेले, का की एक विश्वास मिनिस्टर रामदासजी आठवले साहेबांचं असल्या कारणाने आमच्या पार्टीशी जोडले गेलेले. आज आनंद या गोष्टीचं वाटतं, या अजमेरा ह्या ठिकाणी आमचे कार्याध्यक्ष तबस्सुम सय्यद चांगल्या पद्धतीने त्यांनी कार्य कार्यालय इथं अजमेरा सोसायटीमध्ये खोललं. त्यानंतर आमचे मांडूळकर साहेब उपाध्यक्ष, तेही आमचे पिंपरी चिंचवड शहरामध्ये चांगलं काम करतात. विद्यासागर आमच्या पुणे जिल्ह्यामध्ये चांगलं काम करतात. त्यानंतर आमचे पुणे जिल्ह्यावर आमचे मोरेताई पदाधिकारी, शहर अध्यक्ष आमचे सुषमाताई, भोसलेताई, सगळ्यांचे नाव नाही घेता घेतलं तर माझं नाव विसरून जाईल, है ना, ठीक आहे ना, नाव घेत नाही, सॉरी. तर आपल्याला नेमकं करायचं काय, या अजमेरामध्ये जेव्हा ऑफिस खोलायचं वेळ का आली हे समजून घ्यायला पाहिजे. आमची तबस्सुम ताई काय बोलली, माझी बहीण आहे, मला बोलली ह्या अजमेरामध्ये फटफटीच्या गाड्याचे लय आवाज येतात. आवाज काय येतात? दारू पिऊन गाड्या चालवणं, नागरिकांना झोपलेले काम धंदे करून लोक इथं येतात, त्यांना त्रास ज्या बाबतीत व्हायला लागलं, लोकांना झोप नाही आपल्या सोसायटीमध्ये, ते प्रॉब्लेम सॉल्व सॉल्व्ह व्हायला पाहिजे. अनेक लोक दादागिरी करतात, अनेक लोक गांजा या ठिकाणी गांजासारखे दारूसारखे एरियामध्ये आपल्या सोसायटी चांगली आहे, चांगले इथं सुशिक्षित लोक आहे, ज्येष्ठ नागरिक आहे, यांना कोणत्याही बाबतीत त्रास होऊ नये. येता जाता आमच्या महिलांना त्रास होतोय. हे महाराष्ट्रामध्ये तीस टक्के महिला, पस्तीस टक्के महिला आपले गाड्या चालतात. नेमकं गाड्या चालत असताना आपल्याला चांगल्या पद्धतीने खात्री, एखादी महिला आपली लेक किंवा बहीण, एखादी महिला वाहतूक गाडी चालवत असताना कधी अपघात झालं, काय कमी जास्त झालं, ती महिला टेन्शन मध्ये येते. आता नेमकं पोलिसांनी धरलं, काहीतरी प्रॉब्लेम झालं, मारामारी झाली, काय गुंडांचा प्रॉब्लेम जेव्हा असतं, ती बिचारी महिला घरी बी पण फोन करू शकत नाही, माझ्या घरच्यांना कसं त्रास देऊ मी, घरचे कसे येणार, ते मानसिक त्रास त्यांचा वाढत. अच्छा, पोलिसाला सांगितलं तर त्या पोलीस बी अधिकारी काय करणार, ती महिलाचं बिचारी एकटी महिला असल्या कारणाने त्याला भीती भीती घालायचं काम, इतके पैसे दे, असं होईल तसं होईल, अनेक विषय गंभीर विषय महिलांचे असल्या कारणाने तर महिलांची टीम का काय काम करणार आहे? या महाराष्ट्रामध्ये एकही महिलाला गाडी चालवत असताना रात्र असो दिवस असो कोणत्याही बाबतीचा त्रास होऊ नये, का की आम्ही ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी महिला वाहतूक आघाडी बनवलेली. त्यासाठी चांगल्या पद्धतीने आपले सगळे पदाधिकारी पिंपरी चिंचवड शहरामधले काम करतात, पुणे जिल्ह्यामध्ये. आपल्याला महाराष्ट्रामध्ये कुठं जायची वेळ येणार नाही, कारण की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपल्या जागे जागेवर लोक आहे. इथून आता फोन केला आपण नागपूरला, सोलापूरला, उस्मानाबाद, दिल्ली, मुंबई कुठेही, तिथं आपले लोक पाच मिनिटांमध्ये तयार असतात. इतकी आपली यंत्रणा महाराष्ट्रामध्ये मोठी. पण मी आभार सगळ्याच पदाधिकारीचा मागतो मानतो मी, का की पहिले प्रथम ह्या ठिकाणी असणारे सोसायटी, आजूबाजू जितके सोसायटी त्यांचं मनापासून आभार मानलं पाहिजे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे हाफिस आपण मोठं पण केलं, त्यासाठी हाफिस झालं. आणि मी विश्वास देतो येणाऱ्या भविष्य काळामध्ये सोसायटीला या हाफिस पासून कधी त्रास होणार नाही. या हाफिसचा फायदा या अजमेरामधल्या सगळ्या सोसायटीला, माझ्या माता बहिणींना नक्कीच होणार, ह्याची पूर्णपणे मी तुम्हाला खात्री देतो. आणि आता मी बोलण्यापेक्षा मी आता सगळ्यांना इतकंच विनंती करतो, तुम्ही हा खुश असन तर हात वर टाळी वाजून हे करा, आम्ही लय खुश आहे असं रिपब्लिक. तर हे हेच आनंद आम्हाला Republican Party of India minister Ramdasji Athawale साहेबांचा विश्वास जिंकल्यासारखं झाला. आणि कधी कोणत्याही बाबतीचं अर्ध्या रात्रीला या सोसायटीमध्ये नव्हे तर पिंपरी चिंचवड शहर नव्हे पुण्यामध्ये, आणि इतकंच नव्हे महिला असो कोणत्याही बाबतीचं बोलतो मी, एखाद्या महिलाला कोणी दादागिरी बी करत असल जे टांगट पाया तोडायची ताकद आरपीआय मध्ये आहे. पोलीस अधिकारी दादागिरी केली तर आम्हाला सांगा, पोलीस अधिकारीशी आम्ही चर्चा करी, ताकद आमच्यामध्ये. रस्त्यामध्ये एखादा ऍक्सिडेंट अपघात झालं महिलांना तर आम्हाला सांगा, आम्ही त्यांची मदत कशी करता येईल ते मदत सगळे करू. आता मी जास्ती काय नाही बोलता, मी आता जास्ती वेळ झाला, आता सगळ्यांचा मी आभार मानतो. या सगळ्या सोसायटी आजूबाजू सगळे सोसायटीचं मी खरोखर आभार मानतो. इतकं बोलून थांबतो. खुदा हाफिज.
जय शिवराय, जय भीमराय. सर्वांना सलाम वालेकुम. इथं उपस्थित असणाऱ्यांना अं, शहर वाहतूक अं, महिला आघाडीमध्ये मी अं, आज म्हणजे मा- मी प्रवेश करत आहे पक्षामध्ये. महाराष्ट्र अध्यक्षा सीमाताई आठवले यांच्या अंतर्गत अं, मला ही संधी मि- अं, भैयांच्या अं- माध्यमातून मला संधी मिळते. पुण्यामध्ये, आपल्या पुणे शहरामध्ये बरेचसेच ठिकाणी अं, वाहतुकीचे प्रॉब्लेम्स आहेत. त्या प्रॉब्लेम्सला समोर धरता मी या पक्षात काम करायसाठी इच्छुक झालेली आहे आणि मी आज पक्षामध्ये प्रवेश करत आहे. शहर वाहतुकीचंही काम करणार आहे, पण मला काही बऱ्याचशाच अजून गोष्टीबद्दल बोलायचं आहे महिलांच्या बाबतीत. वाहतुकीचे तर प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करू पूर्ण महिला टीम मिळून. अजीज भाई शेख यांच्या अंतर्गत हे आम्ही काम चालू केलेलं आहे. तर महिलांना घेऊन काही बरेच प्रॉब्लेम आहेत, ज्या लेडीजच्या आमच्याकडे प्रॉब्लेम्स येतात, समस्या येतात, तेही आम्ही सॉल्व्ह यातनं करणार शंभर टक्के. प्रयत्न नाही, पण आम्ही ह्यात शंभर टक्के यश मिळवणार ह्या कामामध्ये. ज्या लेडीजला काही प्रॉब्लेम्स असतील वाहतुकीच्या बाबतीत किंवा काम करण्याच्या बाबतीत, त्यांनी आमच्या टीमला संपर्क करायचा आहे. त्या अंतर्गत आम्हाला टीम मोठी करायची आहे. त्या टीमच्या माध्यमातून आम्हाला पूर्ण महाराष्ट्रभर हे काम चालू ठेवायचं आहे. आणि महिलांचे जर काही प्रॉब्लेम्स असतील, घरगुती प्रॉब्लेम्स असतील, ऑफिसचे प्रॉब्लेम्स असतील, बिझनेसला घेऊन जे काही प्रॉब्लेम्स असतील, तर ते ही घेऊन त्या आल्या तरी चालतील आमच्यापर्यंत. त्यांनी संपर्क केला तरी चालेल, आम्ही तो सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार. लेडीजच्यासाठी आम्ही चोवीस तास अवेलेबल असू, फक्त तुमचा एक कॉल, आम्ही तिथं असू. आणि party India रिप हम्म रिपब्लिकन
Republican party of India वाहतूक आघाडी अजिज भाईच्या नेतृत्वात आज अजमेरामध्ये काल ऑफिस तबस्सुम जे कार्याध्यक्ष आहेत त्यांच्या ऑफिसचं ओपनिंग झालं.
हा
तुम्हाला आरपीआय मध्ये यायची आवड का आहे, त्याचं कारण सांगा.
महिला कामं करतात. कारण आता मी मोबाईलवर बघते, हा लेडीजचा ग्रुप यांनी छान केलेला आहे. पहिली गोष्ट, ते लेडीजला रिस्पेक्ट देतात ताई म्हणून. प्रत्येकच कार्यकर्ता असं रिस्पेक्ट देत नाही लेडीजला आजकाल.
कोण?
अजिज भाई शेख यांचं काम खूप छान आहे. मी मोबाईल्सवर बघत असते त्यांचे, म्हणजे काम कुठं कुठं जिथं चालू आहेत ते. आणि माझ्या बऱ्याचशाच मैत्रिणी ह्या पक्षा पार्टीमध्ये काम करतात. त्यांच्या तो तोंडून मी भैयांच्या बाबतीत खूप म्हणजे चांगला अभिप्राय ऐकलेला आहे. महिलांसाठी ते चोवीस तास अवेलेबल आहे. प्रत्येक म्हणजे मी कोणाचं नाव घेत नाहीये, पण प्रत्येक माणसाचा दृष्टिकोन लेडीजकडे बघण्याचा आज बदललेला आहे. पण ते एक ताई म्हणून जे आपुलकीनं बोलतात आणि चोवीस तास लेडीजसाठी अवेलेबल असे कमी लोक आहेत. आणि शिवाय हे सगळं यांचं कामकाज बघून मलाही अशी उत्सुकता वाटते, मला ह्या पक्षात काम करायचं आहे शंभर टक्के. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, अजीजभाई शेख, तबस्सुम मॅडम, आठवले साहेब, वाहतूक आघाडी.
वाहतूक आघाडी वाहतूक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अजितभाई शेख यांच्याशी काय तुमची चर्चा झाली का?
हा, वाहतूक आता चर्चा होतीये, चालू आहे.
तुम्ही कोणाशी संपर्क साधला?
माझ्या मैत्रिणी आहेत इथं ग्रुपमध्ये, त्यांनी माझं नाव इथपर्यंत पोहोचवलेलं आहे. सौ स्मिता देशपांडे ह्या मॅडम, बाळसराफ मॅडम.